महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेसाठी सरकारचा नवा निर्णय, केवायसी आवश्यक.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना दिला जाणारा दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी आता एक महत्त्वाचा टप्पा अनिवार्य केला आहे. अलीकडेच राज्य मंत्रिमंडळाने या योजनेसंदर्भात केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर यासंबंधीचा अधिकृत शासन निर्णय म्हणजे जी आर देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे. केवायसी न केल्यास लाभ मिळणार नाही. या नवीन नियमांनुसार शासन निर्णय लागू झाल्याच्या तारखेपासून दोन महिन्यांच्या आत प्रत्येक लाभार्थीने आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. जर कोणी लाभार्थी ही प्रक्रिया पूर्ण केली नाही, तर त्यांच्या खात्यावर थेट मिळणारा पंधराशे रुपयांचा लाभ पुढे दिला जाणार नाही. केवायसी प्रक्रिया कशी करावी? लाडक्या बहिणींनी केवायसी करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी, W W W dot ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. या पोर्टलवर जाऊन आवश्यक कागदपत्रे भरून केवायसी प्रक्रिया पूर्ण करता येईल.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.